झोप. झोप ही आपल्या सगळ्यांना तितकीच महत्त्वाची आणि अशी हवी हवीशी वाटते, बरोबर? हां, म्हणजे आपल्यापैकी काही जण निशाचर असतील, म्हणजे रात्री जागणारे किंवा कधीही पटकन किंवा वेळेत न झोपणारे. म्हणजे लहानपणी आपण हे ऐकलं होतं की लवकर निजे लवकर उठे त्यासी धनधान्य किंवा संपत्ती मिळे आणि आरोग्य हीच संपत्ती. या अनुषंगाने बघायला गेलं तर झोप, व्यवस्थित हेल्दी खाणं, आपलं स्वतःचं शरीर हेल्दी ठेवणं हे आरोग्यासाठी किंवा आरोग्य आहे हे म्हणून महत्त्वाचं आहे ना, आणि म्हणून हीच संपत्ती असंही आपण म्हणतो. पण कधी कधी किंवा आजकालची आपली जी सगळी तरुण पिढी आहे त्या आपण कधी लवकर झोपलेलो मला आठवतच नाही. म्हणजे बारा, साडेबारा, एक, दीड, दोन असं कधीही झोपतो आपण, बरोबर? मग असं झोपल्यामुळे आपल्याला दिवसभरात कधीही झोप येते, जांभया येतात. पर दुपारी झोपायची सवय काही प्रत्येकालाच असते असं नाही. आणि दुपारी झोपायला वेळही कुठे आहे आजकाल लोकांना, म्हणजे तरुण मुला मुलींना, आपल्याला सगळ्यांना. कारण आपण दिवसभर कामात काहीतरी बाहेर करत असतो, काहीतरी चाललेलं असतं. त्यामुळे आपण एकदा सकाळी बाहेर गेलो की डायरेक्ट रात्री येतो. म्हणजे माझं तरी तसंच आहे की मी सकाळी एकदा बाहेर पडले घरातनं खाऊन पिऊन की मी डायरेक्ट संध्याकाळी किंवा रात्रीच घरी येते. मग डिपार्टमेंट झालं की मग आमच्या प्रत्येकाच्या काही मीटिंग्ज असतात, त्या झाल्या की मग आणखीन गिटारचा क्लास असतो, त्यानंतर आणखीन काही काही असतं, काहीतरी उद्योग किंवा ॲक्टिव्हिटी चाललेलेच असतात. या सगळ्या दिवसभर अनेक वेळेला जांभई येऊन जाते किंवा झोप येते, पण आपण झोपत नाही. आणि मग काय होतं की महत्त्वाच्या ठिकाणी कधीतरी आपल्याला झोप येते. अहो माझं असं झालंय, एक किस्सा माहिती आहे का तुम्हाला? एकदा काय होतं, मी असंच नाटकाची प्रॅक्टिस करत होते, रंगीत तालीम होते डिपार्टमेंटला आणि सगळ्यांच्या रोल्स चाललेले व्यवस्थित आणि सगळ्यांचं ह्याचं चाललेलं असताना माझी एंट्री एक थोडीशी पुढे होती. I think मागच्या वर्षीचाच किस्सा आहे हा. आणि मी तिथे बसले होते विंगेत. बर हां, I think टूरटूर करतानाच, हां बरोबर. तर मी तिथे विंगेत बसले होते, सगळे आपापली कामं करत होते आणि मी माझ्या एंट्रीची वाट बघत होते. म्हटलं एक दोन मिनटं डोकं ठेवून झोपावं, म्हणजे डोळे मिटावेत, आपल्याला संवाद ऐकू येतात, माझी एंट्री आली की उठावं. आणि रंगीत तालीम चालली आहे, समोर सगळे बसले आहेत खाली, एच ओ डी असतील किंवा दुसरं कोणीतरी असेल, आणखीन शिक्षक असतील, विद्यार्थी असतील आमच्याच डिपार्टमेंटमधले, सगळे बसले होते खाली बघत प्रॅक्टिस की कशी चालली आहे, काय चालली आहे. बरं दोन अंकी नाटक राज्यनाट्यला करायचं आहे, लीड हिरोईन मी आहे आणि सगळे त्यांचं त्यांचं काम संवाद म्हणत, डायलॉग म्हणत, आपापल्या मुमेंट्स घेत व्यवस्थित काम करतायत. मलाही माझं सगळं लक्षात आहे, ती ड्रेपरी वगैरे सगळं घालून मी व्यवस्थित बसले. आणि झालं असं की मी तिथे बसलेले असताना मला आली झोप. मी झोपले, अक्षरशः अशी मागे टेकले आणि मी अक्षरशः झोपले. आणि मला माझी एंट्री आली आहे, एक मिनटं झाला, दोन मिनटं झाली, तीन मिनटं झाली, चार मिनटं झाली, आत्ता येईल मग येईल, नाहीच. आणि खाली वाद्यवृंद बसलाय हो, म्हणजे वाद्यवृंदांसोबत माझी एंट्री होणार होती. आणि मग मी आल्यानंतर ते हळूहळू हळूहळू फेड आउट होत मग मी संवाद म्हणायला सुरू करणार होते. किती वेळ झाला सगळी मला हाका मारतायत, काय केलं मी येईना. शेवटी माझ्याच नाटकातली एक मुलगी मला बोलवायला आली आणि म्हणाली, ऋतुजा अगं तुझी एंट्री आली आहे. मी खाडकन उठले आणि तशीच एंट्री करायला गेले. त्यानंतर सगळ्यांनी मला परत काय काय सांगितलं, अरे काय हे रंगीत तालीम आहे खाली, हे सरांचा ओरडा पण मी खाल्ला, काय तुला वेळेवर झोपता येत नाही का, हे नाही का, ते नाही का. पण मला नंतर त्यानंतर लक्षात आलं की वेळेवर झोपलं नाही किंवा झोप आली आणि झोपलं नाही तर पुढचं काम बिघडतं. तेव्हापासून ठरवलं की नाटकाच्या वेळेला कधीही कुठेही टेकून डोळे मिटून काहीही असले प्रकार करायचे नाही, टक्क जागं राहायचं. आणि मुळात हे करण्यासाठी पहिल्यांदा रात्री आपली झोप झाली पाहिजे आणि रात्री झोप होण्यासाठी आपण लवकर झोपलं पाहिजे. लवकर झोपण्यासाठी दिवसभर आपण दमलं पाहिजे. दमलो की आपण पटकन झोपतो. म्हणजे झोप आली किंवा झोपायची वेळ झाली आहे म्हणून झोपणं is not योग्य. किंवा मला आता जेवायची वेळ झाली हं पण भूक नाही असं म्हणून जेवणं हे बरोबर नाही. भूक इतकी लागली पाहिजे की भूक लागल्यानंतर समोर काहीही येऊ दे, आपण ते अक्षरशः असं फस्त केलं पाहिजे ताव मारून, अशा पद्धतीची भूक असली पाहिजे. आणि झोप अशी असली पाहिजे की दिवसभर इतकं काम केलं की आता मी पडल्या पडल्या झोपेन. आणि तसं होतं माझ्या बाबतीत आजकाल, ते रोज होतं. आजकाल कशाला, त्या घटनेनंतर अगदी रोज या गोष्टी माझ्यासोबत व्यवस्थित होतात. अगदी भूक लागली म्हणून नाही तर कडकडून भूक लागली म्हणून मी जेवते आणि दिवसभर दमले मी पडल्या पडल्या झोपते. मला पाच मिनिटंच फक्त बास होतात जाग्या राहायला. आपोआप डोळे मिटायला लागतात, आपोआप मला झोप यायला लागते आणि मी गाढ झोपलेली असते. तर हेच आहे खरे आरोग्याचं, सुदृढ राहण्याचं आणि fit and fine and healthy राहण्याचं लक्षण. आणि हो, रात्री झोपताना आपण आपले इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स नाही वापरले तर आणखीन चांगली झोप येईल असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय? आणि तुमच्या बाबत कधी असं घडलंय का की महत्त्वाचं काहीतरी चालू आहे समोर आणि तुम्ही झोपलाय अक्षरशः? तसं काही असेल तर माझ्यासोबत शेअर करा ना हो, तेवढीच गंमत. बरं, मला आता झोप येत नाहीये, मी आता अभ्यास करणार आहे कारण माझी परीक्षा जवळ आली. बाकी तुमच्या बाबतीत असं काही घडलं असेल किंवा कधी काही झालं असेल, तुम्ही निशाचर असाल, लवकर झोपत असाल, लवकर उठत असाल किंवा उशिरा झोपत असाल, उशिरा उठत असाल, जे काही असेल मला सांगायचा इच्छा असेल, वाटत असेल तर नक्की सांगा. ओके, मी आता पळते. Bye bye.